देशभरात 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवाडा साजरा केला जातो. महात्मा गांधी जयंतीच्या पूर्वसंध्येला सुरू झालेला हा उपक्रम आज देशाच्या कानाकोपऱ्यात स्वच्छतेचा संदेश पोहोचवत आहे. याचाच एक भाग म्हणून बदलापूर रेल्वे स्थानक परिसरात भव्य स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेचं वैशिष्ट्य म्हणजे यात आदर्श कॉलेजचे विद्यार्थी, कुळगाव बदलापूर नगर परिषद तसेच मध्य रेल्वे पोलीस यांनी एकत्रितपणे सहभाग घेतला. समाजातील वेगवेगळ्या घटकांनी एकत्र येऊन उचललेले हे पाऊल स्वच्छ भारत अभियानाला नवी ऊर्जा देणारे ठरले. मोहिमेच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी रेल्वे स्थानक परिसर व फलाटावरील कचरा गोळा करून त्याचं वर्गीकरण केलं. कोरडा व ओला कचरा वेगळा करण्यासोबतच स्वच्छतेसाठी आवश्यक नियोजन केलं गेलं. फक्त साफसफाईच नाही, तर स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यावरही विशेष भर देण्यात आला. प्रवाशांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी ठळक सूचना फलक लावण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाची प्रेरणा या उपक्रमातून प्रत्यक्ष जाणवली. तरुण विद्यार्थ्यांनी दाखविलेला हा उत्साह आणि प्रशासनाचा सक्रिय सहभाग पाहून प्रवाशांनीही या मोहिमेचं मनःपूर्वक कौतुक केलंय. स्वच्छतेची ही छोटीशी चळवळ प्रत्यक्षात मोठ्या सामाजिक बदलांची नांदी आहे. अशा मोहिमा केवळ जागा स्वच्छ ठेवण्यासाठी नाहीत, तर नागरिकांमध्ये जबाबदारीची भावना जागवण्यासाठी असतात. आजचा हा उपक्रम दाखवून देतो की विद्यार्थी, पोलीस व स्थानिक प्रशासन यांनी जर हातात हात घालून काम केलं, तर कुठलाही उपक्रम यशस्वी होऊ शकतो. स्वच्छता ही फक्त एक सवय नाही, तर ती एक संस्कृती आहे आणि ही संस्कृती जपणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. बदलापूरमध्ये राबविण्यात आलेली ही मोहीम समाजासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरली आहे. Sahyadricha Rakhandar प्रसाद देशमुख, बदलापूर.